माझे नाव प्रवीण सुरेश तोरसकर, राहणार लाईन बाजार, कसबा बावडा, श्री कॉलनी. हे मंदिर मी सालाबादप्रमाणे नवीन नवीन काही जर कलाकृती करत असतो. यावेळी श्री महाकालेश्वर मंदिर, उज्जैन, मध्य प्रदेश येथील प्रतिकृती साकारली आहे. ही प्रतिकृती साकारत असताना मी पूर्ण पर्यावरणपूरक अशी प्रतिकृती सादर केलेली आहे. मंदिरासाठी वापरलेले साहित्य मी वेस्टेज पुट्टा, चिरमुरे कागद, नैसर्गिक कलर, खळ याचा वापर केलेला आहे. स्वतः स्वतः बाय हँड प्रतिकृती तयार केलेली आहे.
उज्जैनीचे श्री महाकालेश्वर हे भारतातील 12 प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. महाकालेश्वर मंदिराच्या वैभवाचे वर्णन विविध पुराणांमध्ये आढळतं. मध्य प्रदेशातील शिप्रा नदीच्या काठी उज्जैन येथे श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग एकमेव दक्षिणमुखी शिवलिंग असून स्वयंभू हे तांत्रिक मंत्रकांसाठी हे मंदिर खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. श्री महाकाल मंदिराचं वर्णन महाभारतातील वेदव्यासपासून कालिदास, बाणभट्ट आणि राजा भोज यांनीही केले आहे. महाकालेश्वर मंदिर परिसर मराठा भूमीज आणि चालुक्य शैलीने प्रभावित आहे. त्याला एक विशाल अंगण आहे ज्याच्या भोवती प्रचंड भिंती आहेत. मंदिराच्या आत 5 स्तर आहेत आणि त्यातील एक पातळी जमिनीखाली आहे. या मंदिरातील मूर्ती ओंकारेश्वर शिवाची आहे आणि देवता महाकाल मंदिराच्या अगदी वर गर्भगृहात बसलेली आहे. मंदिराची भस्म आरतीही पाहण्यासारखी आहे. ही आरती पहाटे 4 वाजता होते. ही आरती पाहण्यासाठी भक्तांना अनेक नियमांचे पालन करावे लागते. मंदिर पहाटे 4 ते रात्री 11पर्यंत भाविकांसाठी खुले राहते. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे हिंदू मंदिर असून ते भगवान शिव यांना अर्पण केलेले आहे. तसेच 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. तीर्थक्षेत्रांमध्ये भगवान शिवचे सर्वात पवित्र निवासस्थान असे म्हटले जाते. हे मध्य प्रदेश राज्यात उज्जैन येथे आहे. रुद्रसागर तलावाच्या बाजूला हे मंदिर आहे. शिवलिंगाचे देवदेव भगवान शिव हे स्वयंभू आहेत असे समजले जाते. अशा प्रकारे आपले मित्र प्रवीण तोरसकर यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी घरगुती गणेश आरास म्हणजेच महाकालेश्वर मंदिराची प्रतिकृती सुंदर अशा प्रकारे उभा करण्यात आलेली आहे. एकदा नक्कीच भेट द्या.